जय हिंद दोस्तों, VRUTTNAMA 24 ने कल आपके सामने एक क्राइम रिपोर्ट पेश की थी, एक क्राइम मर्डर केस पेश किया था। वकील साहब वासनिक द्वारा किया गया मर्डर, जिसका तपास आज जरीपटका पुलिस स्टेशन में अधिकारी कर रहे हैं। आज VRUTTNAMA 24 ने जरीपटका पुलिस स्टेशन में आकर के आगे का विवरण, आगे की तपास के बारे में जानकारी लिया। कानून की पढ़ाई करने वाले द्वारा कानून हाथ में लेना एक गंभीर विषय है। समाज जा रहा है अपराधियों की ओर, ये एक उसका एक सजग उदाहरण है। समाज को चेतावनी ये एक है कि कानून की पढ़ाई करने वाला, कानून को समझने वाला व्यक्ति अगर कानून हाथ में ले रहा है तो एक समाज का कहीं ना कहीं बहुत बड़ी क्षति और बहुत बड़ी कहीं नुकसान कहीं ना कहीं आगे देखने को मिलेगा। VRUTTNAMA 24 समय सचिन बिसेन, लाइव कवरेज। जय हिंद, जय भारत, जय हिंद। साहेब जय हिंद साहेब. साहेब, ते वासनिक साहेबांच्या जे आहे वकील साहेबांच्या त्यांच्या मर्डर केस जे आहे त्यांनी जे केलेली घटना आहे त्याबद्दल आणि तपासाबद्दल सविस्तर माहिती प्लीज.
सोमवारी पहाटे म्हणजे रविवारी रात्री ॲडव्होकेट वासनिक यांच्या घरी मयत हा काही कामानिमित्त गेलेला होता. त्यांचा अगोदर फोनवर बोलणं झालं होतं. घरी गेला. त्यांचा घरी गेल्यानंतर काय तरी वाद झाला. ॲडव्होकेट वासनिक यांचं घर मोठा इंदोरा भागात आटा चक्कीजवळ त्यांचं घर आहे, त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी ॲडव्होकेट वासनिक आणि त्यांचा मुलगा आविष्कार असे होते. मयतांचा त्यांचा काहीतरी वाद झाला. त्यानंतर त्यांच्या वादावादीमध्ये तो बेशुद्ध पडला अशी आम्हाला माहिती मिळाली होती. PSI Maruti Jangilwad आणि पथक आमचे त्या ठिकाणी गेले, पाहिलं तो इसम मयत झालेला होता. दोन्ही आरोपी ताब्यात घेतले, PMसाठी पाठवले. 2 दिवस स्पेशल मिळाला आहे, तपास चालू आहे.
साहेब, घटना रात्रीची आहे ना, परवा रात्रीची?
सोमवारी पहाटे 3:30 वाजता आम्हाला माहिती मिळाली होती. घटना ही रविवारी रात्री ते 11:30 ते सोमवारी पहाटे 3, 3:30च्या या काळाच्या दरम्यान घडलेली आहे.
आणि आरोपीने समर्पण केलं आहे की ताब्यात घेतलेलं आहे पोलिसांनी?
आपण त्यावेळेस जेव्हा घटना समजली, स्पॉटवर तात्काळ आपले पथक रवाना झाले होते. स्पॉटवर तात्काळ त्यांना ताब्यात घेतलं आणि ते मिळून आले होते. चौकशी केली. जेव्हा घटना घडली तेव्हा घटनेच्या वेळी ते दोघंच त्या ठिकाणी होते, मयत शेजारी.
आता काही PCR वगैरे?
सध्या दोन्ही आरोपी PCRमध्ये आहेत, चौकशी चालू आहे.
साहेब, आपला परिचय पूर्ण.
हे जरीपटका पोलीस ठाणे, नागपूर सिटी. मी ओपन दीपक भिताडे. सध्या ह्या गुन्ह्याचा तपास PSI Maruti Janglewad करत आहेत.
Thank you, धन्यवाद.